नमस्कार, कसे आहात सगळे? हसते ना, हसायलाच पाहिजे. बघू शकताय, छान झेंडू आलेले आहेत, दोन आहेत. चला आतमध्ये. इथं चाललेला आहे माझा स्वयंपाक मस्तपैकी. दोन दोन कढया बघू शकता. इथं काय करणार आहे माहिती आहे काय? कढईमध्ये कांदा चांगला भाजून घेतलेला आहे, त्यात टोमॅटो पण टाकले, ते पण चांगलं तेलात भाजून घेतलेलं आहे. आणि ह्या कढईमध्ये करणार आहे मस्तपैकी भरीत. हे वांगी छानपैकी भाजून सोलून घेतलेले आहेत, म्हणजे वरवरची काळी साल काढून घेतलेली आहे. ह्याच्यात भरीत करणार आहे. आणि इकडे कांदा छान भाजलेला आहे, बघू शकताय. तर टोमॅटो टाकते त्याच्यामध्ये. टोमॅटो टाकते आणि ह्याच्यामध्ये करणार आहे मस्तपैकी मुगाची आमटी करणार आहे. हे पण आपलं भाजते घेतलेलं आहे, मी मीठ टाकून शिजवून घेतलेलं आहे. आता फक्त फोडणीला टाकायचं आहे. आणि माझं स्पायसेस बॉक्स बघू शकताय. हे आहे गोडा मसाला, हे तिखट, आपलं लाल तिखट, मोहरी, हळद, सब्जी मसाला, हा गरम मसाला, असे आहेत सगळे मसाले. आता हे मसाले जाणार कढईमध्ये. आपण अगोदर तिखट टाकूया 2 चमचे. मग हे हळद, गोडा मसाला, हे सगळे मसाले टाकून घेतलेले आहेत. छान हलवून घेऊया. हे भरीत करते, भरतासाठी एवढं ते टाकलेले आहेत मसाले. आणि इथं कोथिंबीर ठेवलेली आहे पाण्यात मस्तपैकी, कारण का माती असते ना, बघू शकताय माती कशी खाली आहे, मग माती सगळी निघून जाते. मी अशी ठेवते आणि नंतर टाकायची भाजीमध्ये, म्हणजे चिरून नाही ठेवली. हे भरीत करायचं चाललेलं आहे. असं इकडं पण आपला शिजतोय कांदा मस्तपैकी. सकाळची धावपळ. मस्त कुकर झालेलाच आहे इथं बघू शकताय. कणिक मळून ठेवलेला आहे.
तर हे टाकून घेते, कारण का एक हातात फोन आहे त्यामुळं हाताने टाकून घ्यावे लागेल. चमच्याने टाकायचं म्हटलं तर निम्मं खाली पडेल. हे मोठं ताट का घेतलं, कारण का छान बघितलं काय आळी काय आहे का. आता जास्त पण असं असं मोठं मोठं छान ठेवायचं, कारण का असं जास्त गाळ किंवा बारीक झालं की नाही ते नाही असं गिळगिळीत लागतं, त्यामुळे असं ठेवायचं. आता मला आता मीठ टाकायचं आहे, पण आता बरणीचं झाकण कोण उघडणार, बरणीचं झाकण उघडायला लागेल. मीठ टाकणारच आहे ह्याच्यामध्ये, मीठ आणि कोथिंबीर टाकलं का आपला बघू शकताय वेगवेगळ्या अँगलने वेगवेगळं दिसतंय बरं का. आपला हा तयारच झाला मसाला. हा बघू शकताय आमटीचं मस्त झालेला आहे भाजून. थोडी हळद टाकूया, सब्जी मसाला, धनेपूड पावडर, गोडा मसाला, तिखट आपलं 2 चमचे आपल्या आवडीनुसार, कारण काही जास्त तिखट नाही आहे. हे झाले मसाले टाकून मस्त हलवून घेऊया. लोखंडी कढईतलं खावा, ॲल्युमिनियमच्या नको, बस काळी आहे त्यामुळं. आता हे थोडं टाकून घेते, करपाय नको ना. आणि ह्याच्यामध्ये कूट टाकायचा मस्तपैकी शेंगदाण्याचं घट्ट होण्यासाठी. स्टॉक टाकून घेते. हे मी मीठ टाकूनच शिजवलेलं आहे मस्तपैकी, त्यामुळे मिठाचं ते काय नाही, फक्त त्याच्यामध्ये आपल्याला कूट टाकायला लागेल, कूट आणि कोथिंबीर चिरून. चला आता मी हे सगळे टाकून घेते मस्तपैकी. असं चाललेला आहे स्वयंपाक माझा. स्वयंपाक आहे म्हटल्यानंतर एवढं असणारच आसपास आहे ना. <laughs> चला घेते करून स्वयंपाक. धन्यवाद.